भोईयाळी या संघातून, भोईराज मित्रमंडळ पाली या संघातून पी सी एमध्ये खेळतो. यावेळी मात्र या संघातून खेळतोय. एक जबरदस्त सुरुवात या ओव्हरची, या जबरदस्त सुरुवात या सेकंड इनिंगची. नक्कीच पहिलाच गोल्डन डक यावेळी संकेत गवाळे याला बॅक टू पॅव्हेलियन पाठवलेला आहे. एक यशस्वी चेंडू ठरतोय या ओव्हरचा. नेक्स्ट फलंदाज विकास संकेत संकेत Maluskar Wagoskar. Okay okay thank you. Sanket Wagoskar, पुन्हा संकेत, सर्व संकेत. येस, नेक्स्ट फलंदाज येतोय. नक्कीच पुन्हा एकदा संकेत येतोय फलंदाजीसाठी. यावेळी राईट हँड फलंदाज. नक्कीच यावेळी चेंडू स्ट्रोक चांगला आहे. लॉंग ऑफला चेंडू ट्रॅव्हल होते. दरम्यान तिकडून रितेश एक चांगलं यावेळी फेकी करतोय. एकच धाव मिळते या चेंडूवरती. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. मोबिनचं कौतुक करावं लागेल या गोलंदाजीवरती. प्लीज मित्र जरा थोडं साईड आहे ना.
हाल प्रशांत दादा एस पी फाउंडेशन खोपोली, आपण टॉस विनसाठी यायचं आहे. तसेच वांद्रे इलेव्हन आंबोलेवाडीचे कॅप्टन, दोन्ही कॅप्टन आपण टॉस विनसाठी यायचं आहे.
यस पंच नक्कीच no doubt is a big hit. येतोय षटकार. या ओव्हर मधला हा पहिला षटकार येतोय संकेतच्या बॅटमधून, अगदी दिमागदार. नक्कीच यावेळी विजयासाठी त्रेसष्ट धावांचं लक्ष आहे आणि लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी यावेळी मात्र एक दमदार फटका संकेतच्या बॅटमधून. नक्कीच रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वात बदलते. मनात नेहमीच जिंकण्याची आशा असावी. नशीब बदलो न बदलो, वेळ मात्र नक्की बदलत असते. पुन्हा एकदा यावेळी सिद्ध करतोय, माझ्या शब्दांना खरं उतरतोय. पुन्हा एकदा एक बिग हिट पाहायला मिळतोय. येतोय सीमा रेषा बाहेर षटकार. या सहा धावांच्या मदतीने धाव फलकावरती धावा जुळत आहेत तेरा या आकड्यावरती. जबरदस्त दोन फटक्याने नक्कीच यावेळी आत्मविश्वास वाढतोय, संघाचं बळ निर्माण होतोय. सेकंड राऊंड कोणाचा आहे? प्रशांत दादा खोपोली खोपोली आणि त्यांच्या विपक्षमध्ये वांद्रे इलेव्हन आंबोलेवाडी या दोन्ही संघांचं बॉल फर्स्ट. ओके ओके ठीक आहे सर, thank you. नक्कीच यावेळी या चेंडू मैदानामध्ये घडतोय. नक्कीच निर्धाव चेंडूची सांगता इथे मात्र स्पष्ट होते. पाहूया नेक्स्ट बॉलकडे मोबिन पानसरे.
चेंडू टप्पा पडल्यानंतर यावेळी मात्र ऑन स्ट्राईकला यावेळी स्ट्रोक ड्राईव्ह केला जातोय. दरम्यान सचिन पवार तिथे आहे. निर्धाव चेंडू येतोय, पंचांकडून इशारा येतोय. ओव्हरची या ठिकाणी समाप्ती होते. एका ओव्हरच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा जुळत आहेत सर तेरा तेरा धावा लागते नक्कीच पहिल्या ओव्हरमध्ये, परंतु मोबिन पानसरेचं कौतुक करावं लागेल. नक्कीच बारा चेंडू आणि पन्नास धावांचं या ठिकाणी लक्ष असणार आता येणारे बारा चेंडू आणि विजयासाठी पन्नास धावांची गरज आहे. प्रति ओव्हर रिक्वायर्ड रन पंचवीस या सरासरीने इथे मात्र वाटचाल करावी लागणार आहे. नक्कीच मोठ्या यावेळी मोठे षटक येणार आहे. चांगले इथं फलंदाजी करावी लागेल ती म्हणजे फलंदाज करणार टीमसाठी. नक्कीच येणारे बारा चेंडू आणि पंची पन्नास धावांची गरज आहे. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज येतोय, नवीन गोलंदाज यावेळी गोलंदाजी मार्कवरती. गोलंदाज name Ritesh, Ritesh bowler name काय? रोहित. रोहित येतोय नक्कीच फोर्टी फाय नंबरची जर्सी रोहित शर्मा ची जर्सी परिधान या ठिकाणी नंबर आपल्याला पाहायला मिळतोय. येतोय यावेळी पुन्हा एकदा काऊ कॉर्नर लॉंगॉनच्या डोक्यावरून चेंडू फरार होतोय. येते षटकार. नक्कीच चांगले इथे मात्र बॅट खोलावे लागतील, स्वतःला सिद्ध करावं लागेल. इथे मात्र चांगल्या षटकारांच्या आणि चौकारांची आतिषबाजी करावी लागेल तर आणि तरच आपण विजयाच्या दिशेकडे वाटचाल करू शकतो. जबरदस्त नक्कीच लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. पुन्हा एकदा यावेळी चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक येतोय चेंडू पुन्हा नक्कीच अंतर कव्हर करतोय, येतोय षटकारी. बॅक टू बॅक दोन षटकार मारून नक्कीच विजयाच्या दिशेकडे हा रथ चाललेला आहे. जबरदस्त बॅटिंग, बॅक टू बॅक दोन षटकार येऊन नक्कीच आता मात्र समीकरण नक्कीच बदललेलं आहे. विजयासाठी बारा चेंडू पन्नास धावांचा लक्ष असताना आता मात्र बॅक टू बॅक दोन षटकारांनी धावफलकावरती धावा जुळते त्या म्हणजे पंचवीस धावा. हा दळवी, हा ना आता ब्लॅकवाला. यावेळी चेंडू नक्कीच, परंतु परफेक्ट काही बॅट आणि बॉलमध्ये परफेक्ट संपर्क नाही. दरम्यान एक सिंगल कव्हर होते. या सिंगलच्या मदतीने धावफलकावरती धावा सव्वीस, सव्वीस वरती एक गडी बाद अशी सध्याची स्थिती. पाहूया नेक्स्ट.
की चपल येतोय यावेळी चेंडू हवेत आहे, रितेश चेंडू खाली येतोय, झेल मात्र घेतोय. नक्कीच चांगलं यावेळी झेल टिपतोय. बॅक टू पवेलियन, पण चांगलं या ठिकाणी स्वतःच पारी इथे मात्र समाप्त होते ती म्हणजे संकेतची. नवीन फलंदाज मैदानाकडे बॅटर जातोय. फलंदाज name Vikas, batter name Roshan, Roshan ना, ओके. रोशन फलंदाजीसाठी जातोय. दोन विकेट नंतर पाहूया रोशन, एक मोठी जबाबदारी रोशनच्या सु-, सुद्धा खांद्यावरती असणार आहे. मोठी इथे मात्र लक्ष मोठं आहे, या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी इथे मात्र चांगले षटकार आणि चौकारांची आतिषबाजी करावी लागणार आहे. नवीन बॅटर येतोय मैदानाकडे दाखल होतोय. यावेळी नक्कीच खोलवर टप्प्याचा चेंडू चेंडूला लगावले, सरळ जातोय. The big hit येतोय पुन्हा एकदा षटकार आणि धाव फलकावरती धावा या षटकाराच्या मदतीने बत्तीस या आकड्यावरती, बत्तीस वरती दोन गडी बाद, बत्तीस thirty two runs, loss of two wicket. नक्कीच महागडं षटक ठरतोय. जबरदस्त फटकेबाजी त्या ठिकाणी चालू आहे. पुन्हा एकदा सज्ज आहे रोशन. नक्कीच यावेळी सुद्धा बॅटच्या मधोमध चेंडू लागला नाही. दरम्यान डॉट बॉल येते, निर्धाव चेंडूची सांगता इथे मात्र स्पष्ट होते आणि सेकंड ओव्हरचं इथे मात्र समाप्ती होते. आता समीकरण आहे येणारे सहा चेंडू आणि एकतीस धावांची गरज. टार्गेट मोठं आहे, लक्ष मोठं आहे, कारण सहा चेंडू एकतीस म्हणजे पाच षटकार इथे लगावले जात पाहिजेत तरच आपण विजयाकडे जाऊ शकतो, विजयी होऊ शकतो. पाहूया काय घडते या सामन्यामध्ये. शेवटचे सहा चेंडू घेऊन येतोय स्लोगोर ओव्हरमध्ये ज्याला आमंत्रित केलं जातोय तो आहे आमचा इचू. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान, ज्याला साजेसा आहे असा इचूच. त्याचं नाव आहे इस्रायल. हा, ए इस्रायल ना इचू नाव, इस्रायल, इस्रायल, इस्रायल. हा, पण आम्ही त्याला, त्याचं नाव अवघड आहे परंतु आम्ही त्याला सगळे इचू म्हणून म्हणतो. आमचा निकनेम इचू. पाहूया इचू येतोय गोलंदाजी मार्कवरती शेवटचे सहा चेंडू घेऊन विजयासाठी एकतीस धावांचा लक्ष आहे.
यावेळी चेंडू हवेत आहे, पुन्हा रितेश चेंडू खाली येतोय, पहिलाच मात्र झेल टिपतोय. इथे मात्र इचूची सुरुवात एक सफल ओव्हर, नक्कीच या सफल ओव्हर मधला हा पहिलाच सफल चेंडू ठरतोय. अजूनही येणारे पाच चेंडू बाकी आहेत आणि विजयासाठी एकतीस धावांची गरज आहे. इथे मात्र आता मोठी जबाबदारी असणार आहे विकासच्या खांद्यावरती, कारण पाच येणारे पाच चेंडू आणि पाच षटकार इथे मारायचे आहेत. नक्कीच या ठिकाणी गझल सम्राट सुरेश भट यांची सुंदर काव्यपंक्ती आहे. विकास विकास चव्हाण यांची सुंदर काव्यपंक्ती आहे की विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. पाहूया सुरेश भटांच्या या काव्यपंक्तीने इथे खरा उतरते की काय, पण पुन्हा एकदा मोबिन पानसरे चेंडू खाली येतोय, झेल टिपतोय. विकासची पारी इथे समाप्त होते या चेंडूवरती. नक्कीच आता चेंडू मात्र या मैदानामध्ये शिल्लक आहेत. या इनिंगमध्ये चार चेंडू येणारे आहेत आणि एकतीस धावांचा अजूनही लक्ष आहे. नक्कीच हॅट्रिकचा चेंडू आहे, एक सुवर्ण संधी इथे मात्र ऑन आहे ती म्हणजे इचूसाठी. Batsman name new batsman Vikas Sahil. Sahil येतोय फलंदाजीसाठी. पाहूया नवीन न्यू बॅट्समन बॅटर मैदानाकडे दाखल जातोय. हॅट्रिक बॉल, हॅट्रिकचा बॉल आहे शुभम राय यावेळी नक्कीच hattrick. Well done and well played. या टुर्नामेंटची पहिली हॅट्रिक इथे आमचे साथी सहकारी गुणलेखक सन्माननीय सुनीलजी वांद्रे आम्हाला या ठिकाणी अपडेट देत आहेत. पूर्ण या आजच्या टुर्नामेंटमधल्या या आजच्या सकाळच्या सत्रापासून ते आज दुपारपर्यंतच्या सत्रावरती संपूर्ण घडामोडीच्या संपूर्ण डिटेल्स अपडेट्स इथे आम्हाला सांगतायत. आजच्या टुर्नामेंटमधली पहिली हॅट्रिक या ठिकाणी इचू इथे मात्र सफल ठरतोय. आता चेंडू आहेत कमी, विजयासाठी लक्ष मोठं आहे. नवीन नवीन न्यू बॅटर निलेश इथं बॅटिंगसाठी येतोय, आमंत्रित केलं जातोय. बशीरजी शहा यांच्याकडून या हॅट्रिकसाठी हजार रुपयाचा पारितोषिक कॅश प्राईज देण्यात आलेला आहे. आणि चौथा सुद्धा wicket, back to back, back to back and back to back.
हो हो वडिलांकडून आपल्या सुपुत्रासाठी हजार रुपयाचा कॅश प्राईस या ठिकाणी देण्यात आलेला आहे, जमा झालेले आहेत. शेवटचे दोन चेंडू शिल्लक आहेत या ओव्हरचे. न्यू बॅटर येतोय, मैदानाकडे दाखल होतोय महेश. नक्कीच आनंद आहे चेहऱ्यावरती, स्मित हास्य इथे पाहायला मिळतोय इचूच्या. यावेळी मात्र यस नो बॉल, पंच आमचे सूरजजी शिंदे, फ्री हिट इथे संधी उपलब्ध आहे. परंतु आज भगवान श्री हनुमान यांचा जन्म उत्सव आहे आणि त्यांच्या जन्म उत्सवाच्या निमित्ताने हे सुंदर भव्य दिव्य क्रिकेटचे सामने या ठिकाणी शिवशंभू शिवशंभू इलेव्हन आंबोलेवाडी आयोजित श्री छत्रपती चषक दोन हजार पंचवीस हे सुंदर भव्य दिव्य जनरल अरुण कुमार वैद्य क्रीडांगणाच्या या मैदानावरती या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आजचा दुग्ध शर्करा योग आज प्रभू या ठिकाणी श्री हनुमान जन्म उत्सवाच्या निमित्ताने या दुग्ध शर्कराच्या निमित्ताने या मॅचेस इथे आयोजित केलेल्या आहेत. नक्कीच आलेल्या सर्व मान्यवरांचे, सर्व तमाम क्रिकेट दर्दी रसिक प्रेक्षकांचे आणि सर्व खेळाडूंचे या ठिकाणी मी सर्वांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. या ठिकाणी आमचे सर्व सन्माननीय मान्यवरांच्या या ठिकाणी मी उल्लेख करेल. आजचे प्रमुख पाहुणे या ठिकाणी सन्माननीय अनिल शेठ महादेव डाकी उद्योजक यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. त्याच दरम्यान सन्माननीय सुरेंद्र पाटील उद्योजक यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत आहे. अशा सर्व मान्यवरांचं या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्ताने मनपूर्वक सहर्ष स्वागत. यानंतर मी इचूला विनंती करेल आणि सन्माननीय बशीरजी यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते, बशीरजी शहा यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते आपण आपल्या सुपुत्राला या ठिकाणी सन्मानित करायचं आहे हे बक्षीस वितरण करून. आणि या मॅचचा जो player of the match, man of the match ठरतोय, yes no doubt, one and only, पंधरा फिफ्टीन बॉल एक्कावन्न धावा ज्याने आपल्या बॅटने सहा षटकार आणि दोन चौकार लगावून एक्कावन्न धावांची ज्याने खेळी केली असा player of the match, man of the match ठरतोय one and only Monty Phate. आणि बशीरजी शहा यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते मी इचूला विनंती करतो आपलं पारितोषिक या ठिकाणी स्वीकारण्यासाठी या ठिकाणी स्टेजकडे यायचं आहे. समोर या इचू, स्टॉक्स बॉक्स इथे.
आणि यानंतर ऐकूया एक गोड आवाज सुधागड तालुक्यातील पाली शहरातील आमचे परममित्र सन्माननीय श्रीयोगजी गायकवाड या ठिकाणी player of the match, man of the मॅचचा मानकरी ठरतोय. सहा षटकार आणि दोन चौकारच्या मदतीने एकावन्न धावांची ज्यांनी खेळी केली असा one and only Monty Phate. आणि आपल्या गोलंदाजीच्या जोरावरती जबरदस्त चार विकेट घेत ज्याने या टुर्नामेंटमधली पहिली हॅट्रिक ओव्हर गोलंदाजीवरती केली असा ठरलेला आमचा इचू. यस, यानंतर ऐकूया एक गोड आवाज आमचे परममित्र या ठिकाणी सन्माननीय श्रीयोगजी गायकवाड यांचा मधुर आवाज आपल्या सर्वांच्या भेटीला येतोय, ऐकूया नेक्स्ट मॅचमध्ये.
हॅलो, चला विनंती असेल स्पीडअप करायचं आहे.
सेकंड राऊंडची सेकंड मॅच आपण पाहतोय, कारण की पहिली मॅच झाली होती अर्थातच श्री राजे इलेव्हन कळंबोली संघ दोन सामने जिंकलेत, म्हणजे सेकंड राऊंडची सेकंड मॅच आपण पाहतोय. एका बाजूने संघ खेळतोय प्रशांतता एस पी फाउंडेशन खोपोली विरोधात वांद्रे इलेव्हन आंबोलेवाडी. दोन संघांच्या मध्ये ही मॅच. रोहन मौजने देखील इन ॲक्शनमध्ये दिसतोय, हा देखील एक चांगला खेळाडू आहे आणि पाली असोसिएशन क्रिकेटचा चित्ता या नावाने सुप्रसिद्ध. अगदी मैदानाचं cow corner, mid wicket, long on, अगदी सीमारेषा धरून ठेवणारा खेळाडू इन ॲक्शनमध्ये दिसेल. पहिलाच बॉल भन्नाट वेगात टाकला होता, टोकरक्षी यॉर्कर, परंतु व्हाईट बॉल. शुभम गोलंदाजी मार्कवर. काय चेंडू होता, अगदी शिवा दळवी यष्टांच्या मागे, तो देखील पाहतच राहिला होता या चेंडू मागे. भन्नाट वेग आहे या गोलंदाजी खासियत आहे. आणि त्याचबरोबर कुणालला देखील पाहतोय कव्हर क्षेत्रामध्ये. शॉर्ट बॉल, खराब चेंडू होता आणि त्यावर केला प्रहार. What a shot, जबरदस्त फटका पाहायला मिळाला यावेळेस अजिंक्यच्या बॅटमधून षटकार. नक्कीच एक चांगला फटका पाहायला मिळाला पुलचा, हपम पूल. यावेळेस जर पाहिलं ना शुभम पहिला चेंडू लेग स्टंप सोडून जाणारा अगदी वेगात टाकला होता. नक्कीच एक मोठा फटका हप्पम पूलचा पाहायला मिळाला अजिंक्यच्या बॅटमधून. त्याचबरोबर कल्पेशला आपण पाहतो नॉन स्ट्रायकिंग एंडला. रोल बॉल द्यायचे मैदानामध्ये, रोल बॉल, नवीन बॉल द्या, नवीन बॉल, सॉरी. सात धावा धावफलकावर लागलेत. पंच अंपायर, पहिला चेंडू वाईट होता ना? Yes, thank you.
वाह काय चेंडू आहे, अगदी वेग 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 भन्नाट वेग पाहायला मिळाला. ही खासियत या गोलंदाजाची. शुभम गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. आणखीन एक चांगला चेंडू पाहायला मिळाला आणि यावेळेस जर पाहिलं ना डॉट बॉल पाहायला मिळाला. पहिला चेंडू देखील असाच पद्धतीचा होता, परंतु लाईन थोडीशी खराब होती. लेग स्टंप सोडून जाणारा चेंडू पंचाने दंडित केलं होतं. त्यानंतर मात्र शॉर्ट बॉल, त्यावर प्रहार, षटकार पाहायला मिळाला आणि आता मात्र कमबॅक करताना पाहायला मिळेल गोलंदाज शुभम. पुन्हा एकदा चांगला चेंडू वेगात टाकलाय, हलक्या हाताने खेळलाय. शॉर्ट मिड विकेटला क्षेत्ररक्षक अगदी वेगात येतोय, फेकी करेल तोपर्यंत मिळणारी एकच धाव. अतिशय चांगला संघ आपण पाहतोय. एका बाजूने प्रशांतदा एस पी फाउंडेशन खोपोली संघ खेळतोय, दुसऱ्या बाजूने जर पाहिलं ना टॉस जिंकून फिल्डिंग स्वीकारली आहे वांद्रे इलेव्हन आंबोलीवाडी संघाने आणि चांगला संघ बांधलाय आज. कल्पेश दे दळवी देखील आपण पाहतोय, शिव दळवी असतील, कुणाल शेवाले असतील आणि काय फिल्डिंग केली होती नक्कीच आतल्या मॅचमध्ये आमचे मित्र मॅन फ्रॉम शिवोशी. यावेळेस फटका फसलाय, कॅचची संभावना आणि पुन्हा एकदा सेकंड थर्ड अटेम्प्ट मध्ये कॅच. तोच हा खेळाडू ज्याने मागच्या मॅच मध्ये देखील अशीच कॅच पकडली होती आणि सामना आपल्या बाजूने झुकवला होता. अद्याप सुमित चेंडू खाली येतोय. First attempt, second attempt, third attempt मध्ये कॅच पकडली जाते. फलंदाज बाद झालाय, कल्पेश बाद झालाय, अगदी स्वस्तामध्ये बाद झालाय. गोल्डन डकचा शिकार. पहिला चेंडू फेस करत होता आणि भरपूर लेट खेळला होता मी तर म्हणेल. बराच वेळ चेंडू हवेमध्ये होता. न्यू बॅटर मैदानामध्ये भावेश जातोय. भावेश मैदानामध्ये उतरलाय, परंतु अजूनही अजिंक्य मैदानामध्ये आहे. परंतु चर्चा नक्कीच नागेश पाटीलची राहील सचिन, कारण की काय बॅटिंग केली होती नागेशने, अफलातून बॅटिंग. परंतु शुभमचं देखील करावं तेवढं कौतुक कमी आहे. भन्नाट वेग मैदानामध्ये दाखल करतोय, भरपूर वेगात टाकले जात आहेत चेंडू आणि त्यामुळेच फलंदाज देखील बीट होत आहेत. मी आवर्जून नाव घेईल प्रतीक थळेचं देखील, कारण की एका काळी त्यांनी देखील भरपूर ह्या मैदान गाजवलं. अगदी मिस्टर थ्री सिक्स्टी चांगली बॅटिंग सातत्याने त्याची देखील पाहायला मिळायची. आणि जर पाहिलं ना अगदी गॅपमध्ये खेळणारा.